नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य या कर्मचाऱ्यांनी आज एक आंदोलन छेडलेलं आहे. त्या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत, हेतू काय आहे आंदोलन छेडण्याचा, हे आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे हे कर्मचारी आपल्यासोबत आहेत, आंदोलन करत आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं कशा पद्धतीनं आंदोलन आहे. सर, तुमचं नाव काय तुमचं?
माझं नाव जमीर पटेल.
हां,
मी या संघटनेचा सचिव आहे, जिल्हा सचिव.
मोठ्यानं बोला की, संघटनेचा नेता म्हणजे मोठ्यानं बोला ना.
<clears throat> मोठ्यानं बोलतो. मी या संघटनेचा सचिव आहे आणि आमच्या काही शासन स्तरावर प्रलंबित मागण्या आहेत, ज्या की 30 वर्षापासून प्रलंबित आहेत. त्यासाठी आम्ही वारंवार प्रत्येक संघटनेद्वारे त्यांना निवेदनं देऊन पण पूर्ण होत नाही.
महाराष्ट्र सरकार का तुमच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करत नाही? काय अडचणी आहेत?
आता
30-30 वर्षे जर मागण्या पूर्ण करत नसेल तर महाराष्ट्र सरकार तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास देत आहे का?
येस, जाणीवपूर्वक त्रास देत आहे.
हां हां
वेतनातील आमची जी चौथ्या वेतन आयोगापासून लिपिक, ग्रामसेवक, तलाठी, आम्ही सम शिक्षक, आम्ही सम लेवलमध्ये पगार घेत होतो समकक्षात.
हां
परंतु पाचव्या आयोगापासून आमच्या आणि त्यांच्या वेतनात खूप मोठी तफावत आहे आणि ती तफावत दूर करण्यासाठी वारंवार आम्ही पाठपुरावा करत आहोत, पण शासन काय दखल घेत नाही.
बर.
तसेच 2001 <clears throat> November 2005 नंतर जे सेवा कर्मचारी नियुक्त झालेत त्यांना जुनी पेन्शन लागू करावी ही एक आमची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन चालू केले.
मागच्या वर्षी बी ही तुम्ही मुद्दा होता, मागच्या वर्षी तुम्हाला न्याय मिळेल असं वाटत होतं.
हो हो, होतं.
आता निवडणुका झाल्या, आमदारकी झाली, नगरपालिका झाल्या, जिल्हा परिषदा झाल्या, तुमच्याकडून कामं करून घेतले ह्या शासनानं, पण तुम्हाला न्याय काय दिला नाही.
हो, येस येस, हां हां, हो हो, निश्चित. अजूनपर्यंत नाही.
काय कारण आहे त्याची?
ते आता शासनच सांगू शकेल आणि शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्यासाठी हे आंदोलन आम्ही चालू केले आणि 23 तारखेपासून येत्या संपूर्ण काम बंद आंदोलन आम्ही करणार.
हां, कोणत्या तारखेपासून?
23 फेब्रुवारी काम बंद आंदोलन करून आम्ही रोडवर बसणार.
कायम बंद आंदोलन. बरं, आजचं आंदोलन किती दिवसापासून चालू आहे तुमचं?
आजपासून आज आम्ही काळ्या फिती लावून असहकार आंदोलन सुरू केले.
हां,
जवळपास जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती आणि झेडपीतले सर्व लिपिक वर्ग कर्मचारी एक जाऊन निषेध करतोय.
महिलाकडून ऐकू आपण. काय नेमकं कोण बोलताय, काय मागणी आहेत? बोला, घडाघड बोला ना कर्मचारी मॅडम, बोला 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 तुमचे. हां बोला. हे इथे बघ.
हो हो, बोलते.
हां,
नमस्कार. आमचा आज शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना व जीप युनियन संघटना यांच्यामार्फत सगळ्या कर्मचाऱ्यांनी म्हणजे लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. आमचं आज असहकार आंदोलन आहे. आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की आमची जी वेतन त्रुटी चौथ्या वेतनापासून वेतन त्रुटी निर्माण झालेली आहे ती वेतन त्रुटी दूर करावी, तसेच आमच्या पदनामात बदल व्हावा, ह्या आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत.
बरं. तुमची जुनी पेन्शन चालू करावी अशी एक मागणी आहे. जुनी पेन्शन आहे ना?
हो.
अध्यक्ष कोण आहेत?
अध्यक्ष कोले आहेत.
कोल्हे जरा ते बाहेर गावी आहेत.
मीटिंगला गेलेले आहेत.
बरं बरं. आता ही आंदोलन तुम्ही किती दिवस चालू ठेवणार आहेत?
आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, आमचा मानस असा आहे की आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही आंदोलन लावून धरणार.
बरं, हे तुमचं आंदोलन ठिय्या आंदोलन नाही, तुमचं काम चालू आणि महत्त्वाचे
ठिय्या असहकार आंदोलन आहे. तूर्त आम्ही टप्प्याटप्प्याने
असहकार आंदोलनाचा अर्थ काय आहे सांगा.
असहकार म्हणजे थोडक्यात पाहिजे असलेली माहिती थांबवून ठेवणे, बिल समजा फायली रोखून धरणे, अति महत्वाच्या फाईल आम्ही 100% 2 दिवस करणार.
करणार. पण आज होणारं काम उद्यावर लुटू शकतो अशी कामं थांबविणार आहे ना?
हो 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 हो.
आता किती दिवस तुमचं करणार आहे ही?
आजपासून आमचं सकार आंदोलन चालू झालेलं आहे आमच्या राज्य संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे, आणि 23 तारखेपासून आमचं काम बंद आंदोलन चालू होणार आहे.
आता ठोक
दरम्यानच्या कालावधीमध्ये 23 तारखेपर्यंत शासनाने आम्हाला काय पॉझिटिव्ह सांगितलं, आमच्या बऱ्यापैकी फाईल मागण्याच्या संदर्भातच्या फाईल मंत्रालयात सादर झालेल्या आहेत कार्यस्थानाकडून, त्याच्याबद्दल जर काय पॉझिटिव्ह सांगितलं तर आम्ही त्यानंतर आंदोलन मागे घेणार आहे.
आता ठोक जी मागण्या आहेत, ठळक मागण्या, ते कोणत्या कोणत्या आहेत मागण्या?
ठळक मागण्या म्हणजे कसं आहे की आमचं जे लिपिक वर्गीय संवर्ग आहे हा 1900 म्हणजे चौथ्या वेतन आयोगामध्ये लिपिक वर्गीय संवर्गामध्ये लिपिक, ग्रामसेवक, तलाठी आणि इतर काही केडर हे आमच्यासोबत होते. पण ज्या ज्या पद्धतीने वेतन आयोग बदलत गेले हां त्या त्या पद्धतीनं बाकीच्या केडरला सगळ्यात जास्त लाभ मिळाला आणि ज्युनियर क्लरिकल केडरला सगळ्यात कमी लाभ मिळाला. ह्याचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर ग्रामसेवक केडर आहे, त्यांच्यामध्ये ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी असे स्टेजेस होत्या. आज घडीला शासनानं काय केलं, त्यांचं ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक हे एक केलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या जी पेन्शन मिळणार आहे त्यांना रिटायर होताना ते कमीत कमी त्यांना ती 30 वर्षाचा लाभ जो आहे आमच्या सिस्टीममध्ये मिळणारा हा ABDOचा मिळणार आहे त्यांना. पण आज घडीला आमच्या क्लेरिकल केडरमध्ये तसं काही केलेलं नाही शासन.
क्लर्कला जो न्याय मिळाला नाही तो ग्रामसेवकाला मिळाला आहे.
हां मिळाला ग्रामसेवकाला मिळाला,
म्हणजे हे तुमच्या सोबतच होते पण त्यांना मिळाला, तुम्हाला मिळाला नाही.
आम्हाला आमच्या क्लर्क
म्हणजे तुमच्यावर क्लर्कवर अन्याय झाला असं म्हणायचं मला.
अन्याय झाला. हां, मग आता शासनाला आम्ही सतत निवेदनं देतो, विनंत्या करतो. यापूर्वी आमचे 2 आंदोलनं केली आम्ही.
आता तुमची जी ठोक ठोक जी मागणी आहे तुमची, जुनी पेन्सिल
एक मुंबई ठोक मागणी म्हणजे लागू झाली पाहिजे,
क्लर्कला तुम्हाला ग्रामसेवकाच्या बरोबरीचा न्याय मिळाला पाहिजे,
नाही मिळाला पाहिजे. हां, आमचं जे सिनियर क्लर्क आहे, ज्युनियर क्लर्क आहे, सॉरी कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक हे 2 पदाचे एकत्रीकरण करून एक केडर निर्माण करायचं आणि OS आणि कक्ष अधिकारी ह्या 2 पदाचे एकत्रीकरण करून एक केडर करायचं.
आता तुमच्या बरोबरच्या कोणत्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला आहे आणि तुम्हाला तो मिळाला नाही?
आमच्या बऱ्यापैकी ग्रामसेवक संघटनेला ग्रामसेवक
कोण आहे? या या इकडे या.
आज सध्या जे लिपिक वर्गीयाचं आहे, जर लिपिक वर्गीय आता सध्या म्हणजे पेन्शन नाही, जुनी पेन्शन नाही, आणि जे आमच्याबरोबर होते ते आमच्या पुढे म्हणजे किमान 2 किलोमीटर पुढे गेले.
पुढे.
लिपिक वर्गीय लिपिक वर्गीय जे आहे ते तिथंच थांबलेलं आहे.
खरं आहे, खरं आहे. ह्याच भाषेत सांगा.
आज सध्या त्यानं रिटायर झाल्यानंतर तर त्याचं पुन्हा पालनपोषणचं.
आता मला सांगा, तुमच्या लिपिकाला जो न्याय मिळाला पाहिजेत तो तुम्हाला मिळाला नाही, पण ग्रामसेवकासारख्या लोकांना मिळाला आहे.
हो. नाही नाही, जे
ते कोणता कोणता न्याय त्यांना मिळाला आणि तुम्हाला कोणता कोणता मिळाला नाही?
हो, सांगतो की ज्या वेतन त्रुट्या होत्या वेतनामध्ये, म्हणजे थोडक्यात आता बघा, आमच्या चौपटीनं पगार सर्व ग्रामसेवकाचा एक हे हो का, हो का, हे इथलं आहे. एक लिपिक वर्गीय सगळ्याच्या पुढे होता.
तो मागं पडला.
1966च्या नंतर पुन्हा सगळेच जे संवर्ग आहेत ते सगळे पुढे 2-3 किलोमीटर पुढे गेले. आता सध्या किराणा एक दुकान, ह्या लिपिक वर्गीय नोकरी करण्यापेक्षा सरळ सरळ किराणा दुकान किंवा कोणता तर दुसरा धंदा केलेला सगळ्यात आता योग्य आहे.
एवढा मोठा अन्याय.
सगळ्यावरचं काम करावं लिपिक वर्गीय, सगळे म्हणजे ज्या सगळ्या केडरचं काम फक्त लिपिक वर्गीय करतो.
आता अजून एक ठळक लोकांना समजेल असं सांगा की तुमच्या बरोबरीला कोण कोण होते? ग्रामसेवक हे होते.
आमच्या बरोबरीनं ग्रामसेवक होते, तलाठी होते, ट्रेसर होते, शिक्षक होते, सगळे जेवढे केडर होते आमच्या मागेच होते थोडक्यात.
ती पुढे गेले आणि ती पुढे गेले.
ते पुढे नाही, 2 किलोमीटर पुढे गेले.
Yes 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 yes. तर
म्हणजे आज आम्ही फक्त किराणा दुकान चालवावं, ह्या नोकरी करण्यापेक्षा किराणा दुकान चालवलेलं कधी बी नंबर एकच होतं.
बघा, हे कर्मचारी खरं म्हणलं तर सकाळीपासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत अतोनात कष्ट घेतात. यांना आम्ही पत्रकार जरी भेटायला गेलो तरी यांना वेळ नसतो, ते सारखं त्यांच्या कामातच असतं, हे वास्तव सत्य आहे. पण यांच्या बरोबरीला असणारे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, अगर इतर कर्मचारी असतील, ते माझ्या पाठीमागे होते, आमच्या लिपिकाच्या पाठीमागे होते. त्यांना जास्तीत जास्त पेमेंट मिळून हे माणसं लांब पुढे गेले, पण आमचे कर्मचारी आहेत तिथंच आहेत. आम्हाला या नोकरी करण्यापेक्षा किराणा दुकान चालवलेलं बरं, एवढी आमची हरासमेंट होत आहे आणि या हरासमेंट करण्यामध्ये महाराष्ट्र सरकार जबाबदार आहे असं या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. तर कर्मचाऱ्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. आमच्यासोबत असणारे, आमच्या मागचे असणारे माणसं लांब पुढं 2 किलोमीटरपर्यंत लांब गेले, पण आम्ही आहे तिथंच आहे, अशी भूमिका या कर्मचाऱ्याची आहे. तर कर्मचाऱ्याकडं महाराष्ट्र सरकारनं तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा आम्ही महाराष्ट्र बंदची हाक देणार आहे आणि कायमचं बंद करणार आहेत. लेखणी बंद आंदोलन होईल आणि महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य माणसाची पिळवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. तर महाराष्ट्र सरकारने या कर्मचाऱ्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या, जुन्या पेन्शन असो, आमचे वेतनवाढ असो, या सर्वची सर्व मागण्या तात्काळ मंजूर कराव्या, अन्यथा महाराष्ट्र बंद असं आव्हान या कर्मचाऱ्यांनी केले. तर बघूया महाराष्ट्र सरकार या कर्मचाऱ्याकडे लक्ष देत आहे का ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपल्या कमेंट, आपले विचार या कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धन्यवाद.
पेन्शन योजना
धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.
लिपिक एकजुटीचा विजय असो. लिपिक एकजुटीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. वेतन त्रुटी दूर झालीच पाहिजे. जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. लिपिक एकजुटीचा विजय असो.
आपले कमेंट, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. धाराशिव जिल्ह्यातले सर्व कर्मचारी एकजुटीचा विजयासो करण्यासाठी संघटित व्हा. तुम्ही संघटित झाल्याशिवाय तुम्हाला महाराष्ट्र सरकार न्याय देणार नाही. हे संघटन तुम्ही पहा आणि महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या न्याय हक्कासाठी लढा द्यावा, एवढीच अपेक्षा कर्मचाऱ्यांनी केले. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रभाकर लोंढे, धन्यवाद.